SR creation, हाय, आवाज येतोय का? SR creation, like done. धन्यवाद SR creation, like done केल्याबद्दल. झाला का चहा नाश्ता? SR creation, झाला का चहा नाश्ता? चहा नाश्ता झाला का SR creation? तुमचा चहा नाश्ता झाला SR creation? माझी पसंत हेअरस्टाईल कधी करशाल? कोणती हेअरस्टाईल करायची? तुमची कोणती पसंत हेअरस्टाईल आहे तर? SR creation, मी तुम्हाला खूप सपोर्ट करेन. कसली क्रिएशन, कसली हेअरस्टाईल बनवायची सांगा. SR creation बोला. SR creation, मला हेअरस्टाईल खूप आवडते म्हणून. हो, पण हेअरस्टाईलमध्ये कोणता प्रकार, म्हणजे कोणती हेअरस्टाईल करायची तेच विचारते ना. जॉईन व्हा पटपट सर्वांनी, चला. पफ हेअरस्टाईल, अरे अरे, ती तर सारखीच असते की मग माझी. पफ हेअरस्टाईल सारखीच असते की मग माझी. बर बर, ठीक आहे, नक्की. बघू उद्या किंवा परवा एक वेब सिरियल काढायची, त्या वेब सिरियलला नक्की हेअरस्टाईल करेल मी ते आणि सांगून करेल की SR क्रिएशननी मला सांगितलेलं पफ पाडायला, म्हणून मी पाडलेला आहे. तर SR creation, one side hairstyle पडते. अच्छा, हा, खूप दिवस झाले ती पण स्टाईल नाही केली, नाही का? आज थोडंसं वेब सिरियल जरा ही होती ना, रस्त्यावरती जे कामगार काम करतात ना त्यांच्याविषयी होती, ते आधीच केले आपले साधं भाधं.
चहा नाश्ता झाला तुमचा? उगवले बाबा कॅमेरामॅन. काय तुम्ही आम्हाला सपोर्ट करू नाही काय? नाही येणार बाळा तो, ते नाही येणार तुझ्याकडे. हाय, हॅलो, झाला का चहा नाश्ता? कॅमेरामॅन कसे आहेत तुम्ही? लाईव्हला लाईक करा कॅमेरामॅन दादा. SR creation, मी तुमचे चॅनल खूप मोठे करेन. <laughs> मला चॅनल मोठे नकोच आहे, मला फक्त वॉच टाइम पाहिजे. SR creation, मला फक्त वॉच टाइम पाहिजे. बनवेल तुमची ती हेअरस्टाईल बोलताय पबची. आणि ज्यावेळेस होईल शूट त्यावेळेस नक्की तुम्हाला सांगितलं जाईल. कृष्ण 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 कृष्ण, अरे ते छोट हे शिळी मारल तू, तुझी मम्मी बघते. सोडून दे, तो लहान नाही आता ते. अरे मोठे ते तुला हे करून ते मारेल ते तुला. अरे ते बसणार आहे का रे मांडीवरती? बस. SR creation, तुम्ही मेंबरशिपचं ऑप्शन करा. 4000 वॉच टाईम पूर्ण होईपर्यंत नाही मला SR creation मेंबरशिपचं ऑप्शन करता येणार, पण ज्यावेळेस 4000 वॉच टाईम पूर्ण होईल ना त्यावेळेस नक्की मी मेंबरशिपचा ऑप्शन क्रिएट करेन. तोपर्यंत सपोर्ट राहू द्या बहिणीला या. झाला चहा नाश्ता तुमचं? कॅमेरामॅन गेले काय? बोला. 13 जण लाईव्हवरती आहे मी, 13 जणांची खूप मनापासून आभारी आहे. कमेंट करा 13 जण कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. बोला, कमेंट करा. चला, तिघ जण तर लगेच गायब झाले बाबा. हाय ना, कशाला या बाईचं ऐकून घ्यायचं म्हणावं, नुसती बघ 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 हिची. त्यापेक्षा हिने काय बोला म्हणायच्या आधी आपण गायब होऊया. ठीक आहे, नक्की करेल SR creation मी मेंबरशिपचा ऑप्शन थोड्या दिवसात नक्की करेल. बोला, कमेंट करा पटपट. चला, गायब होऊ नका, कमेंट करा, गायब होऊ नका. जिनेश जिनेशजी, हाय जिनेशजी, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. काय रे बाबू, का गं सोनू? काय रे बाबू, काय काय? बाल होय. अरे, ती शिडीचं बाळ, ती शिडी बघती तो. ती नाही एका जागेवर थांबत. छोट बेबी नाही तो लगेच द्यायला तुझ्यापाशी बसा बोला द्यायचं. पडचीन हळूच. लाईव्हला लाईक करा पटापट. फक्त एकच लाईव्हला लाईक आहे बरं, असं का करा? SR creation, तुम्ही तुम हे कैसे हेअरस्टाईल ट्रीटमेंट करा, खूप छान दिसेल केस. ओके. स्टाईल ट्रीटमेंट, ओके, नक्की नक्की. सुप्रिया ताई हाय. विशाखा ताई हाय. सुप्रिया ताई, कशात तुम्ही? अरे वा वा, फर्स्ट टाइम आले आज सुप्रिया ताई. आभार आहे तुमची खूप मनापासून सुप्रिया ताई. सुप्रिया ताई, लाईव्हला लाईक करा. चहा नाश्ता झाला का? हो सुप्रिया ताई, माझा चहा नाश्ता झाला. तुमचा चहा नाश्ता झाला का? कसे आहेत तुम्ही? जिनेश दादा, कोणता मेसेज डिलीट केला? SR creation, तुम्ही केस हेअर ट्रीटमेंट करा. नक्की नक्की. ठीक आहे, ठीक आहे SR creation, धन्यवाद. जिनेश दादा, कैसा मन हो रहा है जिनेश जी? रवी दादा हाय. रवी दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. मला एकच लाईक का दिसते बरं? मला लाईव्हला एकच लाईक का दिसते? जिनेशजी बोलताय तर तेवढी कॅपॅसिटी पण ठेवा ना तुम्ही, की मी काय बोलतोय हे लगेच माझ्यापर्यंत आलं की मेसेज डिलीट करायचं. आ? एवढी भीती वाटते तर आपण करूच नाही ना कमेंट, आहे ना जिनेशजी? बरोबर आहे ना? एवढी भीती वाटते तर कमेंट करूच नाही ना, नाही का? वाईट कमेंट करायची, मग परत काय बोलतील, मग बाकीचे मला बोलतील, त्यापेक्षा मॅमपर्यंत गेलं म्हणजे बास झालं. रविदत्त, झाला का चहा नाश्ता? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. सुप्रियाताई गेले का आहे सुप्रियाताई? राहुल दादा, बहिणीशी बोलता एवढं लक्षात ठेवा. शेवटची वॉर्निंग देते तुम्हाला. रवी दादा, ताई हो ना. अच्छा. सुप्रियाताई आहे ताई. ओके सुप्रियाताई, झाला चहा नाश्ता तुमचा? राहुल दादा, बहिणीला बोलतोय लक्षात ठेवतो.
सुप्रियाताई म्हणतात हो झाले ताई. सोमादादा कुठे गायब झाले? सुप्रियाताई, सोमादादा कुठे गायब झाले का? त्यांची लाईव्ह नसते या टायमिंगला, 4 वाजता असते ना. सोमादादा नाहीत आले आज लाईव्हला. सुप्रियाताई कामात आहेत. अच्छा, कामात आहेत का? ओके, ठीक आहे मग. सध्या कामात असेल तर ठीक आहे. लय काम असतं त्यांना. 18 जण लाईव्हला आहेत. बोला, कमेंट करा. एका कमेंटनी काय होणार आहे सांगा. आले आहेत तर बोला पण ना. सुप्रियाताई म्हणतात मोबाईल जरा काय झालं? मेसेज डिलीट केला वाचायच्या अगोदर. वाचायच्या आधीच मग डिलीट केल्यावरती कसं समजणार मग मला? कॅमेऱ्याचा पण थोडा इश्यू आहे, व्यवस्थित एवढं दिसत नाही, छान पद्धतीने दिसेल. आज काय कोणाला बोलायचं नाही वाटतं, फक्त पाहायचंय, फक्त पाहायचंय, बोलायचं नाही. का रे कोंबड्या, तू कशाला आले कोंबडे? कुकू कू. अय कोंबड्या, कोंबड्या, अय कोंबड्या, कुकू कू कू कुकू कू. माझं कुकू कू लय व्हायरल होते आहे का नाही कोंबड्या? तूच लय व्हायरल होतोय माझ्या आधी रे. होय रे, माझ्या आधी तूच लय व्हायरल व्हायला लागलाय. कुकू कू कू. आ काय भानगड आहे? कोणती क्रीम लावतो मला पण सांग. ऐ कुकू कू कू कुकू कू कू.
सुप्रियाताई म्हणतात मोबाईल खराब झाला होता म्हणून नाही आले लाईव्हवर. अच्छा, आता ठीक आहे मोबाईल. सुप्रियाताई टाईप करताना मिस्टेक झाली. अच्छा, असू द्या ना, असू द्या ना मग. उमेश दादा आमच्यासोबत बोला की. हा बोलते, तुम्ही कमेंट केली तर मला समजेल ना की तुम्ही लाईव्हवरती आहात म्हणून. जर मला तुमची कमेंटच नाही दिसली तर मला कसे समजणार की तुम्ही लाईव्हवरती आहात म्हणून. उमेश दादा कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. उमेश दादा झालं का चहा नाश्ता जेवण? ए गप की. सुप्रियाताई बाकी काय ताई? बाकी काही नाही, निवांत. सुप्रियाताई गप ना कृष्णा, बाळाला नको त्रास देऊ. उमेश दादा हो ताई, हो ना उमेश दादा. कुठून बोलताय तुम्ही उमेश दादा? लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक किती दिसतात बरं? उमेश दादा तुमचं झालं का चहा? हो झाला ना चहा. कृष्णा नको ना त्याला त्रास देऊ बाबा, त्याला त्रास नको देऊ. तो मारन तुला, तू त्रास दिल्यावर त्याला.
मम्मी माझ्या मी.
हा तुझीच मम्मी.
बोल.
बर पडशील. हळूच हा, पडशील हळूच, खाली बस. हा उतर. उमेश दादा म्हणतात मी ताई पुण्यावरून बोलतोय ताई. होय का, स्वागत आहे. पुण्यामध्ये कुठून बोलताय दादा तुम्ही? हायडवरती गेलेला आहे मेसेज. पुण्यामधून कुठून बोलताय तुम्ही? एक सेकंद, मला ना बाहेर जावं लागेल एक सेकंद, कारण लाईव्ह काय एवढी व्यवस्थित चालत नाही आहे. दादा म्हणतात तलेगाव. अच्छा तलेगाववरून बोलताय का? SR creation, hi SR creation. मला एक कमेंट करा ना SR creation, मला अजून एक बार तुमचा चॅनल पाहायचा आहे. बोला, कमेंट करा. उमेश दादा ताई तुम्ही कुठून बोलताय ताई? मी पण पुण्याचीच आहे, म्हणजे माझं सासर पुणे आहे. सध्या मी फलटणमधून बोलते.
केस कोण माझ्या व्हिडिओमध्ये आहेत की दादा? माझ्या व्हिडिओमध्ये आहे, गुळाचा चहा त्या व्हिडिओमध्ये आहेत बघा. लॉंग माझे केस दिसतात ते हेअरस्टाईल. SR creation, silk केस आवडतात मला. हेअर ट्रीटमेंट केलेलं केस आवडतात मला. हो का? अच्छा, ओके. संगीता ताई, हाय ताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती संगीता ताई. संगीता ताई, लाईक डन ताई. बघ ना ताई, 20 जण आहेत आणि फक्त दोनच लाईक. बघ, असं असतंय बघ. सुप्रिया ताई, केसावर ट्रीटमेंट चालू आहे काय ताई? <laughs> हो ना, केसावर ट्रीटमेंट चालू आहे सुप्रिया ताई. सध्या केसावर भांडी मिळतात, पहिली फुगं मिळत होतं. <laughs> आता केसावर भांडी मिळतात, त्याच्यात ट्रीटमेंट ठेवणं खूप गरजेचं आहे सुप्रिया ताई. बरोबर आहे ना सुप्रिया ताई? संगीता ताई नमस्कार. SR creation, तुम्ही कधी करशान हेअर स्टेटमेंट? नाही बाबा, नाही बाबा दादा, मला कशाची गरज नाही, आपलं असन ती साधं बाधं. सुप्रियाताई, संगीताताई, चहा झाला का? संगीताताई म्हणतात हो झालं चहा पाणी. सुप्रियाताई, फुगे घ्या केसावर. हा, पहिले केसावर फुगे भेटायचे आणि फुग्यासाठी आम्ही रडायचो. फुगा पाहिजे ना आम्हाला, केसावरती फुगे घ्या. ती बाई यायची, घ्या फुगे, घ्या फुगे, केसावर फुगे. आता भांडी मिळतात. आता एक भांडे येते, त्याच्यामुळे केसाला लय महत्व आहे. बरोबर आहे का नाही सुप्रियाताई, संगीताताई, बरोबर आहे का नाही? सुप्रियाताई हो बरोबर ताई. हो ना, मग मी पण तेच सांगते ना. मार्जिंग आहे आता त्याला खूप.
सुप्रियाताई म्हणतात ते, ताई 10 जण सीसीवरती. ज्याला बोलायची इच्छा आहे तो न सांगताच येणार सुप्रियाताई, पण ज्याला बोलायचीच इच्छा नाही आहे त्याला आपण सांगून या या बोला बोला म्हणून पण काय उपयोग नाही. जेवढे आहेत तेवढे बास झालं माझ्यासाठी, जेवढे बोलतात तेवढेच खूप आहेत. जे आपल्याशी बोलतात त्यांच्याशी बोलायचं आपण. ज्यांना बोलायची इच्छा नाही त्यांना काय नुसतंच म्हणा कमेंट करा कमेंट करा, अर्थ नाही आहे काय. लक्ष्मण भाऊजी जय शिवराय. जय शिवराय लक्ष्मण भाऊजी, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. झालं का चहा नाश्ता लक्ष्मण भाऊजी? सुप्रिया ताई, ताई केसावर ट्रीटमेंट करा मग येतो पाहायला. <laughs> आता सुप्रिया ताई तुम्ही पण त्यांच्या नादी लागले का काय? ट्रीटमेंट काय करायची? ट्रीटमेंट काढून द्यायची का टक्कल करायचं का आता? सुप्रियाताई तोपर्यंत सीसीवर बसतो. होय का? ट्रीटमेंट घेतो सीसी वरती बसता काय मग? डोळ्याचे दिवाळे करता का काय नुसते पाहून? आ सुप्रियाताई, डोळ्यांचे दिवाळे करता काय नुसतं सीसी वरती पाहून? एकतर आधी चिंच सगळ्या पिकल्या इकडं झाडावरतीच. लक्ष्मण भाऊजी 3 नंबर लाईक डन. धन्यवाद लक्ष्मण भाऊजी, आभारी आहे खूप मनापासून तुमची. सुप्रियाताई कशी असते ट्रीटमेंट पाहतो. <laughs> बर बर, पहा पहा कशी आहे ती ट्रीटमेंट पहा. कशी असते ट्रीटमेंट हे मला पण माहीत नाही. गोळ्या औषध असतात काय? सुप्रियाताई हसतात ते. SR creation गेले काय? या उतरा खाली. SR creation गेले काय? सुप्रियाताई जमलं तर आम्ही पण करू. हां, म्हणजे इकडं माझ्या केसांची वाट लागू द्या. झालं चांगलं तर मग करू, नाही झालं तर मग नाही बाबा, नाही करायचं आहे का नाही सुप्रियाताई? मग विषय स्टॉप.
बोर झाला आज लय, है ना सुप्रियाताई? बोर झालं. शायरीवाले काय कोण आज आले नाही. शायर शायर नाहीत आले आज, खूप जण नाहीत आले. सुप्रियाताई, तुम्हाला काय येते का शेर शायरी वगैरे काय? होय हो. शेर शायरी येते का तुम्हाला काहीतरी? बघा, शेर शायरी येत असली तर. तसे तर आल्यापासून खराबच झालेत बरं का माझे केस. पाणी नाही ना, विहिरीचं पाणी आहे ना त्याच्यामुळे. सुप्रियाताई, पळून जाते सीसीवरचे सगळे. <laughs> तेवढं पण खरे, पळून जाते. लक्ष्मण भाऊजी, झालं का बहिणी चहा झाला का? हो भाऊजी, झाला, चहा पाणी झालाय. थोडं दमल्यावाणी झाले, शूट केलं ना आज, त्याच्यामुळे थोडं दमल्यावाणी झाले. म्हणलं थोडंसं सर्वांशी बोलावं, जरा फ्रेश फ्रेश पणा येईल. पण काय बाकीचे काय एवढे बोल नाहीत ना, काय करायचं आता. त्यांना बोलायला टाइम नाही म्हणलं, आता आपण काय करायचं सांगा. सुप्रिया ताई, मला उद्या सांगा ताई, ट्रीटमेंट कशी होती? बाई सुप्रिया ताई, मी ट्रीटमेंट केली तर सांगेल ना, मी जर ट्रीटमेंट नाही केली तर काय सांगणार, सांग बरं. कशाची ट्रीटमेंट बाबा, काय नाही. नुसतं त्या पार्लरवालीला म्हणलं ना, नुसतं शेंड शेंड काप बाई, लय वाकडं झाले ते, तर ती एवढं शेंड काढ म्हणली तर एवढं कट करते, त्यापेक्षा नकोच. माझी तशानेच लय वाट लागली, माझे किती लॉंग केस होते, सगळी वाट लागली. ती तुझी ट्रीटमेंट पण नको आणि काहीच नको. आपलं आहे तसं साधं भादच मस्त. लक्ष्मण भाऊजी, वहिनी साहेब व्हिडिओ कमेंट केलेले आहे. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. माझे लॉंग व्हिडिओ बघा ना भाऊजी, मला थोडा सपोर्ट हवा होता भाऊजी. माझे जरा लॉंग व्हिडिओ पहा ना. सुप्रिया ताई, ताई ताई करून घ्या, मी नाही त्याशिवाय करणार. बर बर, प्रयत्न करेन, प्रयत्न करीन सुप्रिया ताई, प्रयत्न 100% करेलच असं नाही.
आता तर फक्त मला CC वरती एक जण दिसतोय. काय भानगड आहे आज समजा नाहीच मला. सुप्रियाताई, आपण प्रयोग प्रयोग सक्सेस होतो का पाहू तुमच्यावर. आमच्यावरच प्रयोग करा, तुम्हाला सर्वांना मीच दिसते, आमच्यावरतीच प्रयोग करा. <laughs> करा बाबा, प्रयोग करा. सुप्रियाताई हसतात ते मग काय, यशस्वी झाला तर ठीक, नाहीतर मग विशाखा गेलीच म्हणून समजा.
दळण टाकलंय बघा.